नमस्कार मी माझं सौभाग्य ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे तर मी आशा करते माझे नवीन नवीन व्हिडिओ असे तुम्हाला आवडत असतील चला तर आज मी परत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे तर इथं मी काय केलेलं आहे बघू शकताय तुम्ही इथं मी कच्चा शाबू घेतलेला आहे तर दोन वाटी शाबू असा घेतलेला आहे तर आपल्याला हे नॉर्मल भाजून घ्यायचं आहे बरोबर दोन वाटी मी शाबू घेतलेला आहे तर आपल्याला नॉर्मल याने भाजून घ्यायचं आहे तर एक वाटी आपल्याला एक वाटी नाही आपल्याला पाऊन वाटी शेंगदाणे त्यामध्ये टाकून घ्यायची तर आणि आपल्याला भाजून घ्यायचं आहे तर चला तर आता मी हे शेंगदाणे शाबू मिक्स केलेला आहे तर आपल्याला हे आपले गोल्डन कलर पण होऊन द्यायचा नाही लय लाल पण होऊन द्यायचं ना असं मीडियम पद्धतीने भाजून घ्यायचं आहे तर मी जी भाजून घेत आहे आधी मी कढई गरम करून घेतलेली होती बघू शकताय आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या शाबू आणि एक वाटे पाऊन वाटे शेंगदाणे घालून घेतलेले तर तरी आपल्याला पूर्णपणे दोन्ही पण वस्तू सारख्याच भाजून घ्यायच्या आता तर मी जास्त काहीच नाही होऊन द्यायचं ह्याच्यामध्ये तर मीही भाजून घेणार आहे बरं तुम्ही सांगा तोपर्यंत तो माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा बेल आयकन क्लिक करा विसरू नका म्हणजे आता नवीन नवीन नवी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा पूर्ण कमेंटमध्ये सांगा तुम्हाला नमक माझी रेसिपी कशी वाटते का तर बोलाय गेले ते जिपता सरविला जाते धाकदूक धाग धूक दुखू काहीच पण शब्द जातो का सांग असं वाटतं त्याला तर आता तुम्ही बाजून घेत आहे पाच ते दहा मिनटं आपल्याला सगळं मिळून बाजून घ्यायचं आहे तुम्ही बघू शकता एक कडकड वाजते ते तर याला नॉर्मलपणा म्हणजे नरमपणा आला पाहिजे नॉर्मल भाजल्यावर म्हणून आपल्याला ही भाजून घ्यायचे आहेत आधी तर दोन्ही वस्तू मी एक साथ भाजून घेणार आहे म्हणजे आपल्याला हे तर काय करायचे तुम्ही तर बघू शकताय आता तोपर्यंत आपण दोन बटाटे घेऊन कट करू चला तर आता नॉर्मल गॅसवर भाजून घेतलेलं आहे तर आपल्याला ही एका एक ताटामध्ये घ्यायचं आहे तोपर्यंत तेल गरम व्हायला ठेवायचं आता ही पॅन चा हा ठुत आहे मी निहून थंड व्हायला तेल टाकायच्या आधी एक वाटी शेंगदाण्याची भाजून घेत आहे तर इथं मी बटाटे घेतलेले इथं छोलून तर बटाटे कशा मापची कट करायची आपल्याला ते पण बघू शकताय बघू शकताय ह्या टाईपचे आपल्याला बटाटे कट करून घ्यायचे तर आणि ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला मी आधी धुवून घेतले होते धुवून घेतल्याच्यानंतर परत छलून घेतले आणि छलल्याच्या नंतर परत न धुवून घेतली होती तर आपल्याला हे टाईपच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत कट करून घ्यायचं आहे मग जाडसरच फोडी पाहिजे त्या हे पातळ पण नाही करायच्या आता तो तो तर आता ह्याच्यात मी पाणी टाकत आहे तोपर्यंत शेंगदाणे भाजत आहेत कढईमध्ये चला शेंगदाणे तर झालेले तर भाजून आता काढून घ्यायची तर ह्यामध्ये आपल्याला तेल तापा ठेवायचे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे चला तर आता हे आपल्याला दळून घ्यायचं आहे मी मिक्सरला दळून घेत आहे चला तर आता इथे एक मी ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये ता ता आपल्याला हे टाकून चाळून घ्यायचं आहे तर ह्याच्यातल्या कण्या वगैरे निघतात ना ते आपल्याला साईडला काढायचे आता आणि परत मिक्सरला धळून घ्यायचे आता जाडसर नसलं पाहिजे चला तर इथं आता मी काय केलेलं आहे ही जी आपलं निघली होत्या कण्या त्या दळून घ्यायला पाणी टाकलेलं आहे थोडं निवड्या मिरच्या टाकून घेऊन आपल्याला थोडंसं पाणी टाकून दळून घ्यायचं आहे चला तर आता ह्याच्यात आपल्याला मीठ थोड्या प्रमाणात मीठ पण टाकून घ्यायचं आहे तर मी मीठ ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि हे बघू शकता जे कण्या होत्या ना ते दळून घेऊन त्याच्यात आता मिक्स करणार आहे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय बघू शकता तर आपल्याला हाताच्या सहाय्याने ही मिक्स करून घ्यायचंय गाठी वगैरे नाही झाल्या पाहिजे आता चला तर बघू शकताय मी या पद्धतीचं बनवून घेतलंय असा गोळा झाला पाहिजे पाणी न टाकता तर हे मी साईडला ठेवत आहे दहा ते पाच मिनट चला तर आता मी, ले ले था था मी ही छान अशा टाईपचे बनवून घेतलेले आता मी तेल गरम केलेले त्यामध्ये सोडत आहे तर तोपर्यंत असे ओडे मी बनवून घेत आहे छोटे छोटेच ओडे बनवून घ्यायचे लई पातळ पण नाही बनवायचे जरा असे जाडसर पाहिजे ते तर बघू शकताय आता ह्यामध्ये आपण ती वडे सोडलेले तर त्याला पलटी मारून घ्यायची बघा त्या व कसा काळा जातोय तर हे आपल्याला फुल गॅसवर तळून घ्यायचे तर शाबू येत राहिलेला एक अर्धा चौथा शाबू बोलू शकताय कसा असा फोकतोय आणि फुटतोय पण एकदम अशी रेसिपी कुरकुरीत आणि मस्त होती रेड कलर नाही उठून द्यायचा त्याला बापरे शबू कसा फुटतोय त्याच्यात शेबू असला तर बारकून होतोय बर का त्यामुळे बारीक दळून घ्यायचं म्हणून मी आता हे ओडे टाकून घेत आहे बघू शकता एकदम कुरकुरीत असं झालेलं आहे मस्त कुरकुरीत झालंय चला आता शाबदाने उडत बनून झालेले आहेत आपले तर आता मी इथं काय केलेलं आहे आधी कढईतलं तेल खाली करून घेतलेलं आहे आणि मग पाण्यात बटाटा ठेवला होता की बटाटा बटाटा आहे तर ह्याच्यात आपल्याला अर्धा चमच मिठ घालून घ्यायचे बाकी काय घालायचं नाही पटाटा आपल्यामुळं ह्यावरून आपल्याला तेल केलं तर जास्तच वापरायचंय तर एक चमच मी तेल टाकून घेतलेले मी भाजलेले आणि हिरवी मिरची दळून घेतलेली मी बाकी काहीच वापरलेलं नाही तर ही उपासाच आहे ना त्यामुळं फक्त मीठ मिरची आणि शेंगदाणे आहे एवढच वापरलेलं आहे तर यामध्ये आपल्याला पाणी जास्त ॲड की तीन दिवस राहिली चटणी चार दिवस राहिले तरी खराब होत नाही त्याला चटणी बोलतात किंवा आमटी बोलतात तर मी ह्याच्यात पाणी जास्त घालून घेत आहे का, का तर बटाटा शिजवायचा अजून थोडस पाणी टाकून घेत आहे तर आपण जे वडे काढून घेतले होते जे पुऱ्या काढून घेतल्या होत्या याला तेलामध्ये भाजी पण होत आहे तर ह्यामध्ये आपल्याला पाणी अजून वर करायचं आहे तर बटाटा शिजायला पाणी जास्तच लागतं चला तर आता चार ते पाच मिनटं बटाटा शिजवून द्यायचा आहे तोपर्यंत ता बाकी तावडून घेऊया बघू शकता वडे कसे झाले तर कुर कुरकुरा आवाज येतोय आणि एकदम मस्त झाले तर का आणि बघू शकता वातवडी पुरी म्हणलं तर चालेल का तर ही मोठी केली मी आणि ही छोट्या छोट्या केल्या आता गरम आता बघू शकता आता ही हे आमटीत खायला खूप छान आता तुम्ही पण ट्राय करून बघा नक्की बघा आमटी आणि पुऱ्या हे उपासाल कधी नडून पडायचं नाही कधी पण हे बनवा आणि नाहीतर बटाट्याची पण शेव होती ते पण बघून तुम्ही ट्राय करू शकताय का तर राजगिऱ्याचं पीठ आणायचं मी बेसन पीठ वापरले त्या अवघी राजगिऱ्याचं पीठ आणून बटाट्याची शेव पण बनवू शकताय तुम्ही चला तर आता मी इथंच ब्लॉग खतम करत आहे लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका